हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालली आहे सकाळच्या टिफिनची तयारी आणि नाश्त्याची तयारी. तर नाश्त्याला मस्त असं हेल्दी बीट पराठे बनवते. तुम्ही पण बीट पराठे, बीट खायला आवडत नसेल आणि तरी पण बीट खायचं असेल तर अशा पद्धतीने पराठे बनवायचे. आता बीट हेल्दीच आहे, त्यामुळे खायला तर पाहिजेच. पण आमचं सांगायचं झालं तर संचितला पण आणि मला पण डायरेक्ट बीट खायला आवडत नाही, त्यामुळे मी असं पराठे बनवत असते. तर बीटची स्वच्छ धुवून घ्यायचं, साल काढायची असेल तर साल काढून घेऊ शकता. मी थोडीशी काढली होती, नंतर खिसून घ्यायचे.
हॅलो.
खिसून घेतलं की नंतर मग आता हे बीट आहेत तर माझे थोडे ताजे बीट आहेत आणि ताजे बीट असले की त्याच्यामध्ये थोडासा ज्यूस रस असतो आणि रस असला की मग पराठे व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे मी काय केलं, तवा गरम केला, तव्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आणि बीट आहे तर थोडं परतून घ्यायचं. बीट परतताना मीठ अजिबात घालायचं नाही. मीठ जर घातलं तर बीटला पाणी सुटेल, त्यामुळं थोडंसं परतून घ्यायचं. बीट छान असं परतत आलं, थोडासा धूर निघायला लागला की नंतर कोथिंबीर घालायची आणि भरपूर असा पनीर मसाला घालायचा. पनीर मसाला घातला की बीट पराठे आहे तर खूप मस्त लागतात. त्यामुळं मी सध्या काय करते, कोणता का पराठा असे ना त्याच्यामध्ये पनीर मसाला घालते. तुम्ही पण एकदा ट्राय करा, पनीर मसाला, पावभाजी मसाला, या मसाल्यांची टेस्ट जरा वेगळीच असते, त्यामुळे ते घातलं की टेस्ट एकदम छान लागते पराठ्यांना. तर इथं बघू शकता पनीर मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. अजून पण मी मीठ घातलं नाही. बीट खाली घ्यायचं नंतर ताटामध्ये काढून आणि थोडंसं बीट म्हणजे त्याच्यातली थोडी स्टीम निघाली, थोडं बीट थंड झालं की नंतर मग मीठ घालायचं. आता मीठ घातलेलं मी काय दाखवलं नाही तुम्हाला, म्हणजे विसरून गेले मी कॅमेरा ऑन करायचा. नंतर आता थोडं थंड पण झाले, गरम गरम पण आपण ज्यावेळेस स्टफिंग भरतो तर त्यामुळं पण ते स्टफिंग बाहेर येण्याचे चान्सेस असतात, त्यामुळं थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि थंड झालं की मस्त असा पराठा लाटून घ्यायचा. असं जर केलं तर ना भरपूर असं बीट बसतं आणि बीट पराठा फुटत पण नाही आणि खूप छान टेस्टी पण होतो. तेच बीट तुमचं थोडं शिळं असेल, थोडं सुकलेलं असेल तर डायरेक्ट खिसून केलं तरी पण चालतं आणि ताज्या बीटाचा थोडासा तो प्रॉब्लेम होतो. तर असं आहे. संचितचं चालले मध्ये मध्ये hello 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 hello, तुम्हाला येत असेल ऐकायला. तर असं असतंच. त्याची पण आता फायनल एक्झाम आहेत, त्यामुळे त्याची पण तयारी करायला लागते आता मला थोडीशी. आणि त्यामुळं दोन दोन टाईम दिवसातून तर त्याला पण बसवून घेते अभ्यासाला, करून घेत असते. तसं त्याला जास्त करून घ्यायची गरज नाही, त्याला बऱ्यापैकी येतं, तरी पण आता थोडंसं 10पर्यंत स्पेलिंग पाठ आहेत, आता 20पर्यंत येणार आहेत. आणि 20मध्ये त्याचं 13पासून, 13 ते 18पर्यंत स्पेलिंग येतात. 20चे एक शिकवायचे आणि 11, 12 ह्या तीन स्पेलिंगा फक्त राहिल्यात आता त्याच्या. आणि 13, 14ची कशी सोपीच आहे, 20चे तर त्याला येत नाही अजून, तर त्यामुळे ते आता 13, 16 हे कसं फक्त 6ची स्पेलिंग आणि नंतर टीनची स्पेलिंग, त्यामुळे ते तसं त्याला येतं करता. आता बघू, अजून थोडीफार तयारी करायला लागते, सगळं घरातलं बघायचं, नंतर संचितचं आता होमवर्क, नंतर क्लासवर्क सगळं असतं ते घ्यायचं, स्टडी घ्यायची, तयारी घ्यायची, रिव्हिजन घ्यायचं. अजून हां, तर एवढं सगळं घेत मला म्हणजे असं नंतर अजून व्हिडिओ असतात, व्हिडिओला एडिटिंग करत बसायचं, त्याला टाईम द्यावा लागतो आहे. तर आता चालायचंच थोडंसं. आता संचितकडे जास्त लक्ष द्यावं लागेल, कारण आता फायनल एक्झाम आहे. नंतर मग संचित आता ज्युनियर केजीतून सिनियर केजीत जाईल. पराठे झाले बनवून आणि टिफिनसाठी हा बनवला आहे मी संचितसाठी.
जनगणमन.
संचितसाठी टिफिनसाठी बनवला आहे मी हा साखर पराठा बनवला आहे. हा पराठा पण खूप भारी लागतो. काय करायचं, पहिलं चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटून घेतली का भरपूर असं तूप लावायचं, साखर टाकायची आणि त्याचा चौकोन तयार करायचा. आणि चौकोन तयार करून घेतला की नंतर मग भरपूर असं तूप लावून छान लालसर पराठा भाजून घ्यायचा. तर इथं बघू शकता आपला पराठा खूप म्हणजे खूप भारी आणि एकदम टेस्टी पराठा होतो. आणि छान व्यवस्थित एकदम लालसर असा भाजून घेऊन लगेच डबा बंद ह्याच्यामध्ये ठेवायचा, नाही तर हा पराठा कसं कडक होतो. त्यामुळं मी काय केलं, हा पराठा तयार झाला की लगेच झाकण लावून ठेवला होता. झाकण लावून ठेवलं की लगेच थोडासा सॉफ्ट होतो म्हणून. नंतर संचितला स्कूलला सोडून आले. संचितच्या स्कूलमध्ये होता आज ब्लॅक व्हाईट डे, त्यामुळे ते तुम्हाला सगळ्या ब्लॅक आणि व्हाईट कलरच्या टॉयज दिसतील. मुलं पण ब्लॅक आणि व्हाईट ड्रेस घालून आले होते. आणि तर आपल्या घरात कोणत्या असतील टॉयज तर ते आपण आपण देऊ शकतो. आता संचित काय घेऊन जात नाही, त्यामुळं तर संचित पण आतमध्ये गेला. आणि येताना इथं बघू शकता ट्रॅफिक आहे, तर भरपूर असं ट्रॅफिक होतं. आणि नंतर घरी गेले, घरातले बाकीचे सगळी कामं आवरली आणि कामं आवरून नंतर आता संचितला न्यायला आले होते इथं.
थोडी यार.
Thank you, thank you.
Bye bye Sanchit.
<laughs> संजी, टोपी कुठे ठेवली? टोपी राहते बघितच, नंतर घालते टोपी. घाला. नीट घाल व्यवस्थित. हां, तू कुठे आलास सांग आता? उसाचा रस प्यायला है ना, गरम गरम उन्हामध्ये थंड थंड उसाचा रस. आणि आता दुपारच्या 3:30-4 वाजत आले. संचितचं काय बसूच देना मला, चल मम्मा चल मम्मा. स्कूलमधून आल्या येताना तर आईस्क्रीम खाल्लं होतं, आता नाही प्यायचा होता त्याला उसाचा रस. खरं तर हे सगळे नाटकं असतात. उसाचा रस त्यांनी काहीच पिला नाही, सगळा जो घेतला होता तो सगळा मीच पिले. आणि हे काय जास्त लांब नाही, बाहेर थोडंसं जवळ आहे, त्यामुळे आम्ही आलो. आता उसाचा रस कसं जवळपास सगळीकडे मिळतो. आता गरमी चालू झाली, उन्हाळा चालू झाला की उसाचा रस, आईस्क्रीम, नंतर लिंबू पाणी भरपूर भरपूर रोडच्या साईडने वगैरे सगळं असतं विकायला. तर आता आलो होतो आम्ही संचितला म्हणलं, संचितला म्हणजे संचित हाफ दोघांसाठी काही सेपरेट घेतला नाही, एकच फुल घेतला होता. मला वाटलं संचित निदान हाफ तर पेल, पण हाफ पण पिला नाही तो. जो होता 2-3च घोट पिला आणि नंतर लगेच म्हणला बास मला नाही प्यायचा. तर इथं बघू शकता उसाचा रस आणून दिला आहे त्यांनी आणि खूप मोठाच्या मोठा असा ग्लास आहे आणि हा ग्लासमध्ये भरपूर असा रस येतो. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसं वाटलं ते नक्की सांगा. तर बाय.